जाऊ चल बुक मारू शकतो, लात मारतो. कशाला पाहिजेत?
एक दिवाळीला आणि तीन धुवायला.
अच्छा, एक दिवाळी आणि तीन धुवायला. काय धुवायला? अरे मारतो शकता Naksh, भूक फेकायची नाही. कधी फ्लाईट टायमावर येत नाही आणि आली तर एकदा सर्वांची वाट लावून टाकते.
मन तो मारा ये मन चला जा रे क्या चाहे मन.
हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. भरपूर टाईमानंतर तुम्ही आज मला धावत बघत असेल. गाडीचा टाईम झाला 8 वाजून 5 मिनिटं झाले आणि गाडी येते 8 वाजून 11 मिनिटांनी Palaghar ला. Boisar सोडलं आहे गाडीने. आज मला गाडी भेटते की नाही माहिती नाही, बघावं लागेल. खूप धावावं लागणार आज. ही सर्व पब्लिक धावते नाही, ही सर्व फ्लाईंगसाठी धावते, फ्लाईंगसाठी. यार इथे बसवर ट्रॅफिक होतात ना, बांधवतात आणि धावा. कधी फ्लाईट टायमावर येत नाही आणि आली तर एकदा सर्वांची वाट लावून टाकते. सनस भाग, सनस भाग, सनस भाग. गाडी एंट्री मारली आणि आम्ही पण पोहोचलोय. सर्वच धावतो, सर्वजण. टाइम बघा, 8 वाजून 10 मिनिटांनी गाडी आली आज. 9:30 वाजले आता आणि मी जस्ट Palaghar ला उतरलोय आणि आता पनू आणि Naksh मला गेलेला आहे. ते कुठे आहेत आणि शोधते मी आता. हा दिसले दिसले दिसले. हा तो हात करतो माझ्याकडनं कोपऱ्यात. थांबा, चल लवकर, चल चल चल. अरे भाई आरामात. हा बघ इथे वांके वांके, काय घेऊन आलास तू? ओ कोणता कोण आहे हा?
त्याची मान तोंड.
मान तुटलं. अरे पाडलं, तुटले मान आहे तिथं. तुटली मान, मान तुटली तुझी.
माहित आहे.
मग तू आंघोळ नाही गेली? कसं वाटतं काला काला सारखा?
केलंय.
मी आलो शॉपमध्ये, थोडं साबण आणि थोडं घराचे सामान घ्यायचे. हा नक्षू,
एक काम कर, चार चार साबण.
चार चार हे नक्षला ते साबण कशाला पाहिजे तुला? पण ते कशाला पाहिजेत?
एक दिवाळीला आणि तीन धुवायला.
अच्छा, एक दिवाळी आणि तीन धुवायला. काय धुवायला? आंघोळ करायला ना.
घे.
किंवा पनू ती तब्येत पण आता ठीक झाली प्रॉपर.
अंघोळीचे सामान आहेत ते वागाल.
आणि नक्षला साबण एवढा आवडतात ना, वास घ्यायला. तो साबण फक्त फक्त तो वास येतो म्हणून घेतोय ना Naksh. हा तर बोल, हे बघ ठेवू दे ते, चल आई गेल तो घेऊन चल बाहेर चल, आपण बाहेर चल. छी ठेव इकडे ठेव.
एक तरी साबण घे.
घे घे घे, चांगले आहेत.
कोणता वया?
चांगले आहेत सर्व, करू नको.
सर्व घेऊ?
हा, सर्व घे, सर्व घे, सर्व घे, सर्व घे.
अरे पण अलग अलग कशाला घ्यायचं?
बरोबर घे, बरोबर घे.
ए येडी झालं, Naksh पण येडी झाले आणि पनू पण येडी झाले. चार चार अलग अलग कंपनीचे साबण गेला समजा. काय बोलायचं त्यांना आता, पागल झाले दोन्ही दोघे पण. बस ठेव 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 ठेव, बस झालं.
आईने बोलला, आईने बोलला.
पण हा नकोय ना, कशाला घेते एवढी? मग हा कोणी दिला ना? खोटा बोलतो, आईने बोलला, खोटा बोलतो. ठेव तिकडे, ठेव लवकर.
येल्लो कलरचं नको, हा घे.
नाही नाही ठेव, हाच चांगला आहे, तो चांगला आहे, येलो कलर चांगला आहे, ठेव दे. चल बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल, तू बाहेर चल, तू बाहेर चल.
नाही, तुम्ही बोल.
नुसतं घुसतो शॉप मध्ये आणि काय ना काय करत असतो तो. झाला रा गप्प, इथेच उभा राहा, इथेच उभा राहा गप्प.
अरे हँडवॉश, हँडवॉश,
अरे हँडवॉश आहे घरी आपला,
हँडवॉश संपलाय.
दोन काढले तू. आणि जाम पैसा आहे तुझ्याकडे.
दाखव दाखव, काय काय काय.
नाही त्यापेक्षा रूम हॉलमध्ये टाक, हॉलमध्ये.
वाटतं वाटतं.
टॉयलेट बाथरूम मध्ये पाहिजे.
चल दे Naksh दे. फुल ऑन. घरातली शॉपिंग चालू आहे, घरातली शॉपिंग. हा काय काय शॉर्टलिस्ट करायचं? काय शॉर्टलिस्ट सामनाची?
आहे भरपूर लिस्ट.
ओके मी जेबिले. झालं झालं, बस चल बस झालं.
नाही झालं, नाही झालं.
ते कशाला पाहिजे तुला खायला? पण तू बघ, घे त्यातला काढून घे. किती पाहिजे? एक देऊ?
एक दे.
शॅम्पू पाहिजे होता ना ह्याचा? हाच आहे का शॅम्पू?
हे घे.
जॉन्सनचा आहे, हिमालयाचा नाही.
ठीक आहे. कोणता शॅम्पू पाहिजे तुला?
जॉन्सनचा आहे, हिमालयाचा नाही.
अरे पावडर कशाला पाहिजे तुला? नाही आता इकडे इथे बघ, इथे बघ, पावडर कशाला पाहिजे?
कुठलं पावडर?
काय माहिती पावडर पाहिजे तुला?
हा संपला पावडर, बरोबर.
अरे आहे ना आपल्याकडे पावडर.
हा ना ना.
हा नाही चल, आई घेईल चल. अरे आई घेईल, तू नको घेऊ.
अरे मी माझी
नक्की कोणता
याला घरातली शॉपिंग करायला एवढी मजा येते Naksh ला, घरातली शॉपिंग करायला. परत कोणता घेतोय?
अरे ते नको घेऊ आता, थंड पाऊस.
पाऊस अरे बाई ते गरमीमध्ये युज करतात ते डर्मिकूल, आता नाही युज करत तो
नाही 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 नाही
हा घ्यावं असेल तर.
हा तो घे, तो घे.
नाही नाही
हा चांगला आहे स्मेल.
अरे
काय काय नाही.
ह्याचा स्मेल मस्त येतो बघ.
अरे मस्त स्मेल असतो त्याचा, खरंच मस्त. अरे मस्त स्मेल आहे.
तेव्हा लावतात.
काला सारखं वाटत
अरे काळी मिरची सारखी वास नाही त्याचा. अरे ते काले हे आहे ना हे, तर त्याला वाटतं काय काळी मिरी सारखा वास येतो.
कारेली सारखं कारेली सारखं बोलत.
कारेली, कारेली सारखा थोडी वास येतो त्याचा.
ए हे नाही, हे पोळ्यातच नांगा तेव्हा लावतात.
हा नाही तेव्हा लावतात ते. आता
मामाकडे पण लावायचं.
अरे बाबा
अरे पण हा घेतो ना पॉन्ड्स वाला, तुला मस्त आहे चंदनवाला.
शी वेडा आहे हा पोरगा.
Naksh नाही. हा नाही, हा चल दे दे चल.
हा हा
बस कर रे, बस कर, किती लुटणार मला. घेतला ना तू आता, आताच घेतलं ना ते. हे पण घे, त्यातला घे, एक काढून घे.
काय काय तुटत नाही. ठीक आहे बस. मंगेश मार, इसका मार. क्या बरं के चल छोटू
काम नहीं करता है.
करताय रे, छोटू आहे रे.
कभी मैडम आती कभी जरा.
Naksh बघा खूप झालं, खूप हसला हसला हसला, मारला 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 Naksh बाबाने मारला मारला मारला. म्हणजे Nakshने बाबांना मारला, बचाव बचाव, ओय, ओय, लातो करू, बापरे बापरे.
ना ना
Naksh बस झाला आता. हे बघ लाच मारतो बघ, बघा टीचर बघा लात कशी मारतो मला, बघा हसतो काय हसतो. चला बाई, Naksh सोबत लफडा करणं म्हणजे फाटेल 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 Naksh फाटेल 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 फाटली फाटली पिशवी फाटली बघ, त्या पिशवी पण फाडली.
ना
असं मस्ती करतो ना, मस्ती करता करता जरा ओव्हर होऊन जातो कधी तो. ये बघू कोण जिंकतो पहिला, बघू बघू कोण विन होतोय, बघूयात. मी धावणार फास्ट, मी धावणार फास्ट, मी धावणार, मी धावणार, मी आलो आलो, मी तर धावतोय, आलो आलो, मी चढलोय फास्ट, आलो आलो आलो, चढलो. हो विनार, पंच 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 पंच. हा लागला. कोणतरी काहीतरी फ्राय करते मजबूत, म्हणजे खूप असं ब्लॉगिंगमध्ये पुरं असं दूर दूर झालंय, घाशी होते, खोकला होतो पण. कशाला काढलं सर्व? काय करणार काढून हे?
एक असा हनीवाला होता, वॉटरमेलन वाला घेतला.
हो वॉटर मिलन घेतला आईने, वॉटर मिलन घेतला.
बघा तुम्ही.
हा जाऊ दे, वॉटर मिलन घेतला.
जा काढतो साबण, तुझं साबण संपलंय.
आणि ग्रीन कलरचा कुठे आहे? ग्रीन.
ग्रीन कलर ठेव का? तो ग्रीन कलरचा तो बघ, हा बघ, हा बघ ग्रीन कलरचा बघ,
अरे तो नाही.
तोच होता. आणि बघ ना साबण बघ ना, अलग अलग प्रकारचे चार घेतले. हा वेगळ्या घेतले, मोती घेतलाय. नंतर हा कोणता स्पा जास्मिन, हा कोणता साबण आहे?
पाचू.
हा कोणता साबण आहे? नंतर हा बघा एक हा घेतलाय आणि या धऊचा साबण घेतलाय.
आठवलं जा बाथरूम मध्ये,
अलग अलग चार प्रकार साबण.
जा आठवलं जा, जा बाथरूम मध्ये
आणि हा पाचवा साबण हा Nakshचा, हे बघ. आणि हे सहावा कपडे धुवायचे, आणि हा सातवा हे पण कपडे धुवायचे. 7 प्रकारचे साबण आले, 7 प्रकारचे, पण हा 7 प्रकारचे साबण.
7 पगाराचे पैसे साबण नाही.
हे बघ आता घरी येऊन वास येतो की नाही बघताय. कशाला घ्यायचं तिकडे मग, घे घे घेते फक्त. त्यात हा आमचा बाई आहे बघ.
जा रे, त्याला सांग 25 रुपीज रिटर्न दे.
का रडतोय? डोळ्यातून पाणी पळतंय. का रडतोय? आईने साबण घेतलं म्हणून रडतो. अरे पण साबण काय खायची वस्तू आहे का Nakshu? त्यात रडायचं काय त्यामध्ये? तर डोळ्यातून पाणी पळतंय त्याच्या. साबण घेतलं म्हणून रडतोय. आ! मारतोय बाबांना तू. त्याने फेकून मारलं मला, लागला बोटाला. हा
ते कुठून घेतलंय?
काय बोलतो?
काय ते बोलला पण तो.
फक्त तुझं आवडेल तेच घेईल का?
अरे पण तुला आवडलं ते पण घेतलं ना आता. अच्छा, आईला आवडलं तेच घेतलं असं आईने असं. पण तुला आई ते पण सर्व ठेवलंय आईने, दिलं नाही मिळत, सर्व ठेवलंय. तुला पाहिजे ते सर्व ठेवलंय. आई दे त्याला साबण, कुठे ते? आई द्या.
रिटर्न द्यायचं.
नाही, काही रिटर्न नाही. आई नुसती नाटकी किती करते बोले आई.
नाटकी ना तुझ्या बॅगेत टाकली पिशवी.
गप्प बस, जा नक्षू काढा बॅगला काढ, जा उठ जा नक्षू सर्व हसतो हसतो. युवा बॅगकडे जाऊन उभी कशी राहिली आहे. जा तू जा. ए आम्ही नाही काढत बॅग मधलं. ए आपण नाही काढत बॅग मधलं. हा नक्षू आपण नाही काढायचं. ओके नक्षू आपण नाही काढायचं बॅग मधलं. आपण नाही काढायचं नक्षू, आपण नाही काढायचं बॅग मधलं. हा ओके थंब कर. चला मस्त जेवण. पण काय जेवायला गरम गरम काय करताय? हो हो चिकन, मस्त चिकनची भाजी आहे आणि इथे चपात्या आहेत. वाह मस्त चिकन आणि चपाती खाणार आपण. तू खाणार चिकन आणि चपाती? आई नक्षू मग खातो. मजा येणार खायला तर आज. असं नाही करायचं बच्चा, असं काय करतो, असं नाही करायचं, बॅड ना बच्चा. इकडे बघ, आई बोलते संध्याकाळी बघितलं. आई बोलते, आईला विचार. आई संध्याकाळी नक्षूने नाही बघितलं ना?
जेवताना बघितलं नाही.
बघितलं ना? मग आई बोलते बघितलं. आई कुठं बोलते?
जेवला नाही तू? जेवला नाही का? जेवला? हा, कसला माणूस आहे.
तो बोलतो की मी बघितलंच नाही बोलतो.
जेवलाच नाही तो, बघ ना, जेवलाच नाही.
जेवलाच नाही तू, जेवलाच नाही. अरे रे बिचारा, ये बाबासोबत जेवून घे.
चिकन आणि भात कोणी खाल्लं? कार्टून बघत?
सकाळी.
सकाळी नाही, संध्याकाळचं भात खाल्लं. सकाळी चपाती खाल्ली, चपाती आणि अंडाची भुर्जी खाल्ली सकाळी.
चल ये, काय नसतं आई. आता आम्ही बाबाने नक्षू सोबत जेवतील. ये बाबांकडे, इथे इथे इथे.
इथे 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 लॅपटॉप घेऊन कोण बसलेलं रे इथे?
रडतो कशाला आता परत?
तिखट लागलं. हा हो, तिखट लागलं असं कोणी केलं चिकन?
रडतो कशाला आता परत? ये आपण बघू. आज नक्षू फक्त रडतोय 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 बस. अरे मारतो कशाला? आलं मारायला लगेच लगेच मारायला. कॅमेरा चालू करा, लगेच मारायला. अरे मारतो कशाला? नाही अरे नक्ष, भूक फेकायची नाही, भूक फेकायची नाही नक्षू अजिबात. तो आता सांगतोय, जा उचल भूक.
हा अगं
आता तू मार खा, मारू शकतो, लात मारतो, मार खायला तू मार खायला आता सांगतोय. जा बोल नको बाबांशी, आता बाबा बोलणार तुझ्याशी, जा बोल नको, राह रडत असस, अजिबात बोल नको बाबांशी. एवढा मस्ती करत होता Naksh, त्यांनी मला छातीत लात मारली, त्यांनी माझी केस खेचली आणि मला सर्वात जास्त राग आला. त्यांनी माझ्या छातीत लात मारली, केस केली, त्याचा राग नाही आला. त्यांनी जेव्हा बुक खेचली ना तो मला जास्त राग आला, म्हणून त्याला मी एक जोरात फटका मारला जोरात, तेव्हा रडायला लागला आणि रडून रडून झोपला आता तो. मला आता कसं तरीच वाटते की त्याला मी आत हात उचललाय. ठीक आहे, हे तर होत असतंच फॅमिलीमध्ये. तर भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.